साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमो नमः. माझे नाव आनंद नरसिंहराव डोंबाळे, राहणार भवानी बिजलगाव, तालुका कमलनगर, जिल्हा बिदर, राज्य कर्नाटक. माझा पहिला अनुभव असा आहे की मला कंबरदुखीची समस्या होती. महाराजाच्या कृपाआशीर्वादाने एकच महिन्यामध्ये कंबरदुखी कम झालेली आहे. दुसरा अनुभव, मी जेवण केल्यानंतर एक तासामध्ये मला सारखं संडास लागायचं. दिवसातून 4 वेळा जेवण करतो, 4 वेळेस संडास लागायचं. दवाखाने भरपूर होईल, कमी कधी झालं नाही. इथे येऊन महाराजाकडून आशीर्वाद घेतला क्षणी एक दिवसामध्येच आज आशीर्वाद घेतलं म्हणजे उद्यापासून क्लिअर कमच झालं.
टाळ्याच्या गजरामध्ये मोठ्या आवाजात स्वागत करायचंय. पुढं
तिसरा अनुभव, ही माझी मुलगी आहे 3.5 वर्षाची.
माईक जवळ घ्या.
ही जेवण अजिबात करत नाही, रोटी भात फक्त दुधावर, दर दिवस 2 लिटर दूध. महाराजाकडे घेऊन आलो तेव्हापासून मुलगी फक्त 1 लिटर दूध पिते, 1 लिटर कम झाले आणि जेवण चालू आहे.
टाळ्याच्या गजरात स्वागत, धन्यवाद, आशीर्वाद.
आणखी एक अनुभव आहे महत्वाचा. ही वडील मुलगी आहे, तिच्या वेळेस आमच्या मिसेस बेडरेस्ट झालं होतं. पुन्हा दवाखान्यामध्ये या मुलीला काचेमध्ये ठेवलं होतं. तर दुसऱ्या डिलिव्हरीच्या वेळेस महाराजाकडे मिसेसला घेऊन आलो. महाराजांना सांगितलं की पहिल्या वेळेस मुलगी काचेमध्ये ठेवलं, बेडरेस्ट झालं होतं, यावेळेस असं काही होऊ देऊ नका, तुमचा आशीर्वाद होऊ द्या आमच्यावर. म्हणल्यानंतर महाराजांनी आशीर्वाद दिले. योगायोगाने दुसऱ्यांदा जुळे जन्मले आणि ते 2 मुली आहेत असं महाराजांनी सांगितले होते. मी म्हणलं मुलगी नका, मला एक मुलगा द्या त्याच्यामध्ये. त्यावेळेस महाराजांनी मुलगा होईल म्हणून आशीर्वाद दिले आणि डिलिव्हरीच्या दिवशी दवाखान्यामध्ये एक अर्धा तासात होणार म्हणजे मी महाराजाला फोन केला होतो, तुला नक्की मुलगा होणार हा माझा आशीर्वाद आहे म्हणले. त्याच्यानंतर मुलाला, त्या दोन्ही मुलाला डॉक्टरांनी सांगितलं होतं की काचेमध्ये ठेवावं लागेल. मी महाराजाला फोन केल्यामुळे महाराजांनी सांगितले की काचेत ठेवायची काहीच गरज नाही, नॉर्मल होऊन जाईल सगळं म्हणजे. त्याच्यामुळे नॉर्मल झालं, काचेमध्ये ठेवलेलो नाही. हा माझा अनुभव आहे. मुलीचं रूपांतर मुलामध्ये करणारे साक्षात भगवंत आहेत माझे. एवढेच बोलून माझे दोन शब्द.
टाळ्याच्या गजरामध्ये.